Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मंडळी, आंबेगाव संवाद शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. बातमी शिंगवे येथील अखंड हरिनाम सप्ताहाची. आंबेगाव तालुक्यातील शिंगवे गावचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराजांच्या वाढदिवसानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाला उत्साहात प्रारंभ झाला आहे. सप्ताहाच्या दुसऱ्याच दिवशी तीन हजार भाविकांनी मासवडी भाकरीच्या महाप्रसादाचा आस्वाद घेतला. दरवर्षी श्री भैरवनाथ महाराजांच्या वाढदिवसानिमित्त शिंगवे ग्रामस्थ अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करतात. सप्ताहाचे वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांची या सप्ताहात कीर्तने ठेवली जातात. या अखंड हरिनाम सप्ताहात हरिभक्तपरायण उल्हास महाराज सूर्यवंशी आळंदी, भूषण महाराज तळणीकर लातूर, केशव महाराज हगवणे देहू, पद्मनाभ महाराज व्यास धाराशिव, ज्ञानेश्वर महाराज नामदास पंढरपूर, हरिभक्तपरायण सुधाकर महाराज इंगळे सोलापूर, जगदीश महाराज जोशी त्र्यंबकेश्वर, हरिभक्तपरायण जयवंत महाराज बोधले पंढरपूर यांची कीर्तने होणार आहेत. ही कीर्तने ऐकण्यासाठी शिंगवे गाव व पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठी गर्दी करत असतात. सायंकाळी सात ते नऊ या वेळेत कीर्तने ठेवली जातात. त्यानंतर उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप केले जाते. मंगळवारी सायंकाळी कीर्तनानंतर उपस्थित सुमारे तीन हजार भाविकांनी मासवडी भाकरीचा आस्वाद घेतला. या महाप्रसादासाठी गावातील युवक, ज्येष्ठ नागरिक, महिला आपापल्या परीने योगदान देत असतात.
काही वेळ चालले, त्याच्यामुळं अभंग पाठ झाला नाही. मला इथे येतपर्यंत इतकीच होती का आता कसं करायचं, कारण काय आमच्या गुरुवर्य भंकर स्वामी महाराजांच्या जीवनातला एक प्रसंग सांगतो सांगतो आठवलाय म्हणून.